आपलं कपालभाती आटोपलं आहे. दहा मिनिट आपण कपालभाती केलं. एक लांब श्वास घ्या, श्वास सोडून द्या. आता करूया आपण बाह्यप्रणयाम. तीन बंध लावायचे आपल्याला. त्रिबंधासन करायचा पहिल्यांदा आपल्याला. घ्या लांब श्वास, श्वास सोडून द्या, पूर्ण पोट खाली करा. गुदाशयाचा भाग वरती उचलायचा आपल्याला. थोडा घुटण्यावरती हाताचा आधार द्या. घुट जेवढा गुदाशयाचा भाग वरती ओढू तेवढं पोट आपला आत चिपकेल पाठीला. हनवटी कंठस्थानी लावायची आपल्याला. बघा, जेव्हा आपण गुदाशय वरती उचलतो तेव्हा आपलं मूल बंध लागतं. पोट पाठीशी चिकलं का उड्डाण बंध, आणि हनवटी कंठस्थानी लागली की आपलं जालंधर बंध लागतं. आपापल्या शक्तीनुसार श्वास रोखून थांबायचा आहे. श्वास घ्यायचा असेल तर हनवटी वरती उचलून घ्यायची, एक एक बंध सोडत यायचं. पुन्हा दोनदा करून घ्या. घ्या लांब श्वास, श्वास सोडून द्या. जेव्हा आपण गुदाशय गुदाशय वरती उचलतो त्यावेळेस आपल्या मूळव्याधचे त्रास कमी होतात. मूळव्याध असेल, भगंदर असेल, pails असेल, याचे पूर्णपणे त्रास कमी होतात. त्रास असेल तर कमी होईल, त्रास नसेल तर तुम्हाला बहुतेक भविष्यात होणार नाही. पोट एकदम पाठीशी चिपकतं आपलं. जेव्हा उड्डाण बंद लागतं त्यावेळेस पाठीशी चिपकतं पोट, त्यावेळेस आपला पॅनक्रियाज ॲक्टिव्ह होतात, पचनशक्ती वाढते. जेव्हा आपली हनवटी आपण कंठस्थान लावतो, जालंधर बंध, त्याने आपलं थायरॉइडचं प्रमाण संतुलित राहते. एक आसन आणि तीन लाभ. पुन्हा एकदा पूर्ण गुदाशयाचा भाग वरती उचलून ठेवायचा. जेवढा शक्य असेल तेवढा वरती उचलण्याचा प्रयत्न करा. पोट बघा तुमचं ॲटोमॅटिक पाठीशी चिपकेल, कारण आपण कपालभाती केलं त्यावेळेस आपलं पोट एकदम मुलायम झालेलं आहे. कितीही आपण त्याला आत घेऊ शकतो. हनवटी कंठस्थानी.
I attract generous people from pleasant situations.
विश्राम. यानंतर अग्निसार क्रिया, याचीच एक पूरक क्रिया अग्निसार क्रिया आपल्या आतड्याला व्यायाम दिले. असा काही आपल्याला आतड्याला व्यायाम मिळत नाही. घ्या लांब श्वास घ्या, श्वास सोडून द्या. एका श्वासामध्ये वीस ते पंचवीस झटके बसले व्यायाम पोटाला. घ्या लांब श्वास, पूर्ण पोट हललं पाहिजे. पोट आत न्यायचं सोडून द्यायचं, आत न्यायचं सोडून द्यायचं.
हे सुद्धा तीनदा करून घ्या. ह्या लांब श्वास, श्वास सोडून द्या. पूर्ण आतड्याला व्यायाम मिळतोय. जे आपले आतडे असतात ते रात्रभर एकमेकाला चिपकून असतात, त्याला मोकळं ठेवावं लागतं आपल्याला. आतडे जेवढे आपले मोकळे राहील तेवढी आपली क्रिया क्रिया वाढत असते, पचनशक्ती वाढते त्यांनी आपली. मग आपल्याला आतडे एकदम मोकळे ठेवायचे आहे, यासाठी ही अग्निसार क्रिया आहे. अग्निसार म्हटल्यानंतर पुन्हा आपलं जे जठर अग्नी असतो आपल्या शरीरात, त्या जठर अग्नीला तेज करत असतो. जेवढा जठर अग्नी आपला तेज राहील तेवढं आपलं अन्न चांगलं पचतं. म्हणून हे सुद्धा आपलं अन्न पचण्यासाठी चांगलं कार्य आहे. मग आपण अग्निसार क्रिया करत असतो. पुन्हा एकदा पूर्ण पोटाला झटका, विश्राम. तीनदा झालं असेल. आता उज्जयी प्राणायाम हे आपल्या थायरॉइडसाठी आहे. ज्यांना थायरॉइड वाढलं असेल त्यांनी उज्जयी प्राणायाम थोडं जास्तीत जास्त वेळ करा. तीनदा केलं तरी आपलं थायरॉइड होणार नाही आणि थायरॉइड असेल ते सुद्धा कमी होऊन जाईल, फक्त वेळ लागेल तीनदा केलं तर. छातीकडून कंठाकडे श्वास घ्यायचे आहे, तुडक तुडक तीन ते चार श्वास. एक लांब श्वास घेऊन हनवटी पुन्हा कंठस्थानी लावायची आहे. चालू करा. हम्म, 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 हम्म. हनवटी कंठस्थानी लावून द्यायची. श्वास रोखून थांबायचं आपल्याला. यामध्ये आपले फेफडे सुद्धा मजबूत होतात आणि आपलं थायरॉइडचं प्रमाण कमी होतं. श्वास सोडायचा असेल हनवटी वरती उचलायची, उजवी नासिका बंद करून डाव्या नासिकातनं श्वास सोडून द्या. पुन्हा हम्म, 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 हम्म. नव्वद टक्के लोकांना थायरॉइड झालेला आहे, त्यामुळे थायरॉइडचं प्रमाण जास्त वाढत आहे. त्यामुळे आपल्याला नियंत्रण करायचं असेल तर हे उज्जयी प्राणायाम फार महत्त्वाचा आहे. उज्जयी प्राणायाम थायरॉइडसाठी. पुन्हा एकदा.
हनवटी कंठस्थानावरती तिथे दाब देऊन थांबायचा आहे. ह्या पूर्ण थायरॉइडच्या ग्रंथी तिथे येत असतात आपल्या कंठस्थानी, त्याला दाब बसला की ॲटोमॅटिक तुमचं थायरॉइडचं प्रमाण संतुलित राहते. विश्राम.